SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. शनिवार दिनांक 11 जुलै रोजी सिन्नर तालुक्यात 9 रुग्ण कोरोनाबाधित आढळले असून शहरात 5 तर ग्रामीण भागात 4 रुग्णांची नोंद झाली. तर उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातून 12 रुग्ण कोरोनाला हरवून बरे झाले आहे. त्यांना टाळ्यांच्या गजरात आपापल्या घरी सोडण्यात आले आहे. शनिवार दिनांक 11 जुलै रोजी तालुक्यात पुन्हा एकदा 9 कोरोनाबाधित रुग्ण आढळले असून त्यात शहरात 5 तर ग्रामीण भागात 4 रुग्णांची नोंद झाली आहे. शहरातील गंगावेस परिसरातील 5 रुग्ण हे 25 व 61 वर्षीय पुरुष, 5 वर्षाचा मुलगा, 8 वर्षाची मुलगी तर 29 वर्षाची महिला असे असून ग्रामीण भागातील कणकुरी येथील 42 वर्षीय पुरुष, चिंचोली येथील 36 वर्षीय पुरुष, बारागाव पिंपरी येथील 44 वर्षीय पुरुष तर पांगरी येथील 45 वर्षीय पुरुषाचा समावेश आहे. तर दुसरीकडे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून शनिवार दिनांक 11 जुलै रोजी 12 रुग्ण कोरोनाला हरवून पूर्ण बरे होऊन त्यांची घरवापसी करण्यात आली. यावेळी बरे झालेल्या रुग्णांना आरोग्य विभागाच्या वतीने टाळ्यांच्या गजरात निरोप देण्यात आला. बरे झालेल्या रुग्णांपैकी अनेकांनी या रुग्णालयाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दिवसापासून इथं क्वारंटाईन सेंटरमध्ये उपचार घेत आहे. या दवाखान्यात पेशंटची खूप काळजी घेतली जाते, स्वच्छता पण व्यवस्थित असते. करोनामुळे खूप लोक घाबरून जातात, पण घाबरण्यासारखा करोना आजारमध्ये काही नाही. एक आपला साधा सर्दी खोकल्याचा आजार आहे आणि आपण घाबरून जाऊनच त्या आजाराने जास्त खच्ची होऊन जातो. तसं खच्ची न होता त्या का आजाराला जर सामोरं गेलं, या दवाखान्याचं प्रशासन खूप सहकार्य करून त्याला रिपेअर करण्यास मदत करतं आणि 100% रिपेअर होतंच. आणि या प्रशासनाचे, या दवाखान्याचे आभार व्यक्त करतो.
ड्युटीवरून आले. आमच्यात पहिला पॉझिटिव्ह आमच्या आजी सापडल्यानंतर 3 पॉझिटिव्ह सापडले. त्यात माझा एक मुलगा होता, तो खूप छोटा होता, पण खूप भीती वाटायची. पण कोरोना म्हणजे असं खूप घाबरून जाण्या इतकं काही नाही का, म्हणजे लोक खूप असं हे करतात, तसं काही नाही आहे. फक्त त्याला सामोरं जायचं राहतं व्यवस्थितरित्या. आणि इथल्या स्टाफ लोकांनी, नर्स, सिस्टर आणि इथले डॉक्टर वगैरे त्यांनी खूप काळजी घेतली आमची. धन्यवाद त्यांच्यासाठी.
घाबरून जायचं नाही आणि ना लोकांना एकमेकांनी साथ दिली पाहिजे आणि कोरोना हा आजार बरा होणार आहे, त्यामुळं काळजी घ्यायची आणि दुसऱ्यांना पण सपोर्ट करायचा.